परळीत होणाऱ्या राजकीय सभांमध्ये फारसे समोर न येणारे वाल्मिक कराड नेमकं कोण आहेत? संपूर्ण राज्याच्या पोलीस विभागाला गुंगारा देण्याचं कसब त्यांच्याकडे कुठून आलं? dhananjay munde, रोहित पवार, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी आणि अभिनेत्यांसोबतही त्यांचे फोटो आहेत. असे हे वाल्मिक कराड ही व्यक्ती नेमकी कोण आहे, यांच्याकडे कसली जादू आहे? परळी, बर्दापूर, अंबेजोगाई शहर आणि केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात चौदा गुन्हे दाखल आहेत. यामध्ये अवैध पद्धतीने शस्त्र बाळगणे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, जमीन बळकावण्याचा प्रयत्न करणे अशा गुन्ह्यांचाही समावेश आहे. असे गुन्हे दाखल असूनही त्यांचे बॉडीगार्ड म्हणून पोलीस विभागातील कर्मचारी काम करतात. असे हे वाल्मिक कराडांची नेमकी काय पार्श्वभूमी आहे? वाल्मिक कराडांच्या आयुष्यात एक प्रसंग घडला, तो त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. तो प्रसंग नेमका कोणता होता? अशी कोणती घटना घडली की ज्यामुळे वाल्मिक कराड हे Gopinath मुंडेंच्या जवळ आले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मिक कराड हे नाव आणि महाराष्ट्राचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षणपदी स्थित असलेले धनंजय मुंडेंचं वाल्मिक कराडशिवाय एक पानही हलत नाही. पंकजा मुंडेंच्या या विधानावरून या दोघांची जवळीक नि किती निकटची आहे हे स्पष्ट होते. भाजपचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड, त्यांच्याच पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, कोल्हापूरचे संभाजी राजे, मराठा आंदोलक मनोज जरांगे अशा अनेक नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात कधी आका म्हणून तर कधी थेट नाव न घेऊन वाल्मिक कराडांच्या अटकेची मागणी केली होती. नऊ डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्यानंतर दोन दिवसांनी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्या विरोधात दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप देखील झालाय. मस्साजोग येथे पवनचक्की प्रकल्प उभारणाऱ्या अवधा एनर्जी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी ही तक्रार दाखल केली होती. त्याआधीच म्हणजेच सहा डिसेंबर रोजी याच अवधा एनर्जीच्या आवारात सरपंच संतोष देशमुख आणि त्यांच्या हत्येचा आरोप असलेल्यांमध्ये वाद झाला होता. याच वादातून संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्याचा आरोप सुरेश धस यांनी केला. आष्टीचे आमदार सुरेश धसांनी या प्रकरणाचा सतत पाठपुरावा केलाय. एकतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराडांनी गुन्हे अन्वेषण विभागाच्या पुण्यातील कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्याआधी त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित करून त्यांच्यावर राजकीय हेतूने आरोप केलं जात असल्याचं म्हटलं. या आत्मसमर्पणानंतर विरोधी पक्षातल्या काही नेत्यांनी पोलीस आणि गृह विभागाचं अपयश असल्याची टीकाही केली आहे. तर काहींनी वाल्मिक कराड यांच्या आत्मसमर्पण करण्याच्या पद्धतीवर आक्षेपही घेतलाय.
सोशल मीडियावरच्या असंख्य व्हिडिओचे थंबनेल, वर्तमानपत्राचे मतळे आणि राजकीय नेत्यांच्या बाईट्स या सगळ्यांमध्ये सध्या वाल्मिक कराड याच नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. वाल्मिक कराड हे नेमके आहेत तरी कोण, असा प्रश्न आता तुम्हाला पडणे साहजिकच आहे. तर वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे अत्यंत विश्वासू आणि स्वीय सहकारी आहेत. धनंजय मुंडेंनी त्यांचे काका Gopinath munde यांना सोडून स्वतंत्रपणे राजकारणाची सुरुवात केल्यापासून वाल्मिक कराड हे त्यांच्यासोबत आहेत. परळी तालुक्यात dhananjay munde म्हणजे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराड म्हणजे dhananjay munde असे समीकरण असलं तरी वाल्मिक कराड यांची सुरुवात मात्र गोपीनाथ मुंडेंसोबत काम करूनच झाली. परळीतील वैजनाथ शहरापासून दहा किलोमीटरवर अंतर असणाऱ्या पांगरी या गावात एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी वाल्मिक कराडांचा जन्म झाला. घरची परिस्थिती बेताची असल्यानं अगदी कमी वयातच त्यांनी पैसे कमवायला सुरुवात केली. ज्या गावात वाल्मिक कराडांचा जन्म झाला आता तेच गाव गोपीनाथगड म्हणूनही ओळखलं जातंय. प्राथमिक शिक्षण पांगरी आणि गाडीपिंपळगाव या गावामध्ये घेतल्यानंतर वाल्मिक कराड हे महाविद्यालयात शिकायला परळी तालुक्यात आले. परळीत आल्यानंतर ते Gopinath munde यांच्या संपर्कात आले. गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीचा तो एक काळ होता. त्यावेळी परळीच्या परमार कॉलनीत Gopinath munde भाड्याच्या एका घरात राहायचे. गोपीनाथ मुंडेंचे मित्र फुलचंद कराड यांनी वाल्मिक कराडांना मुंडेंच्या घरात कामासाठी आणले होते. तेव्हापासून वाल्मिक कराड हे गोपीनाथ मुंडेंच्या घरातील सगळी कामं करू लागले. वाल्मिक कराड यांच्याबाबत सध्या परळीमध्ये फारसं बोललं जात नाही. अनेक पत्रकार नाव न सांगण्याच्या अटीवर त्यांची माहिती सांगतायत. एवढंच काय, सी I डीकडे आत्मसमर्पण केल्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी देखील त्यांच्याबाबत बोलताना नो कमेंट्स असं उत्तर दिलंय. मात्र एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान जवाहर शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचा किस्सा मात्र तेथील पत्रकार आवर्जून सांगतात. त्या वर्षीच्या निवडणुकीत Gopinath munde विरुद्ध टी पी मुंडेंच्या पॅनलचा थेट सामना होता. निवडणुकीच्या निकालात Gopinath munde यांचे सात उमेदवार निवडून आले तर टी पी मुंडेंचे तेवीस उमेदवार विजयी झाले. त्यामुळे अध्यक्ष हे टी पी मुंडेंचाच होणार हे स्पष्ट होते. जिंकलेल्या सदस्यातून अध्यक्ष निवडले जाण्यासाठी सर्वसाधारण सभा सुरू झाली. त्यात तुंबळ हाणामाऱ्या सुरू झाल्या. तेव्हा गोपीनाथरावांच्या बाजूने असणाऱ्या वाल्मिक कराड यांच्या मांडीत तत्कालीन पोलीस अधिकारी नागर गोजे यांच्या पिस्तुलातून निघालेली गोळी घुसली. याच घटनेनंतर वाल्मिक कराड यांच्यावर गोपीनाथ मुंडेंचा विश्वास बसला आणि ते अधिकाधिक मुंडे कुटुंबियांच्या जवळ गेले. पंडितांना मुंडेंमुळे निवडणुकीच्या राजकारणात प्रवेश आणि Gopinath munde यांच्या घरी काम करण्यापासून सुरुवात झालेले हे वाल्मिक कराड यांनी हळूहळू स्वतःचा जम बसवला.
दरम्यानच्या काळात गोपीनाथ मुंडेंचे मोठे भाऊ असलेले पंडित अण्णा मुंडे आणि dhananjay munde यांच्याशी त्यांची फार जवळीक वाढली. पुढे दोन हजार एकवीस साली परळी नगर परिषदेच्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडेंचा विरोध असतानाही पंडित अण्णा मुंडेंनी वाल्मिक कराड यांना तिकीट दिलं. त्यावेळी वाल्मिक कराड पहिल्यांदाच नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर वाल्मिक कराड हे नगर परिषदेचे उपाध्यक्ष झाले. काही काळ परळीचे प्रभारी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी कामही पाहिलं. एकीकडे वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांची जवळीक वाढत गेली, तर दुसरीकडे dhananjay munde आणि Gopinath munde यांचे संबंध फार दुरावत गेले. शाळेत असताना वाल्मिक कराड हे परळीतून व्ही सी आर भाड्याने आणून नात्रा, इंजेगाव आदी गावांच्या जत्रेत तिकीट घेऊन सिनेमा दाखवत असे. यात्रेत सिनेमा दाखवणारे वाल्मिक कराड आज जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड आणि काही खाजगी कंपन्यांचे संचालक आहेत. या दोन्ही कंपन्या dhananjay munde यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांच्या नावावर आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये परळीच्याच शिवाजी चौकात वाल्मिक कराडांनी भगवान बाबा गणेश मंडळाची स्थापना केली. याच काळात शहरात याच शहरात असणाऱ्या औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामांची कंत्राटं देखील त्यांना मिळायला लागली. गोपीनाथ मुंडेंच्या सभांचे नियोजन वाल्मिक कराड यांच्याकडेच असायचे. एखाद्या इव्हेंट मॅनेजरला लाजवेल असं नियोजन वाल्मिक कराड हे करायचे. भगवान बाबा आणि गणेश मंडळाच्या माध्यमातूनच सुरुवातीला ते क्रिकेटची स्पर्धा आणि नंतर सामुदायिक विवाह सोहळ्याचे उपक्रम राबवू लागले. परळीत औष्णिक विद्युत केंद्र आहे आणि या प्रकल्पात येणारा कोळसा जवळच्याच रेल्वे स्थानकावरून आणावा लागायचा. रेल्वे स्टेशनपासूनच परळी औष्णिक विद्युत केंद्रात कोळसा आणण्याची कंत्राटं निघायची. परळी तालुक्यात कोळशाची वाहतूक करण्याचा मोठा धंदा आहे. तिथे बऱ्याचदा वाहतूक केलेल्या मालापेक्षा जास्त मालाची नोंद करण्याची मागणी अधिकाऱ्यांकडे केली जायची. तसेच अधिकाऱ्यांना दमदाटी देखील केली जायची. त्यातूनच एका अधिकाऱ्यानं प्रशासनाकडे बंदुकीचा परवानाही मागितला होता. याच औष्णिक विद्युत केंद्रातून निघणाऱ्या राखेचा अवैध व्यापार केल्याचे आरोप आमदार सुरेश धस यांनी केलेत. परळी आणि इतर परिसरात हजारो वीटभट्ट्या आहेत. या वीटभट्ट्यांना लागणारी राख औष्णिक विद्युत केंद्रातून येते. ही राख उचलण्याचं काम देखील वेगवेगळ्या लोकांकडून या भागात करण्यात येतं. सुरेश धस यांनी मुंबई तक या यूट्यूब वृत्तवाहिनीला दिलेल्या एका मुलाखतीत म्हटलं आहे की औष्णिक विद्युत केंद्रातून निघणाऱ्या राखेचा कुठलाही हिशोब नसतो. परळीतून रोज सुमारे तीनशे टिप्पर मोठ्या ट्रका भरून राख वाहून नेली जाते. यामुळे इथल्या नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय.
या प्रत्येक ट्रकमागे काही ठराविक लोकांना पैसे दिले जातात. सुरेश धसांनी या प्रकरणात माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत परळीच्या इव्हेंट मॅनेजमेंटचाही उल्लेख केला होता. त्या वक्तव्यात त्यांनी काही अभिनेत्रींचं नावही घेतल्यामुळे फार मोठा आपल्या महाराष्ट्रात वाद निर्माण झालेला होता. त्यामुळे नंतर सुरेश धस यांनी या वक्तव्याबद्दल दिलगिरीही व्यक्त केली. मात्र परळीत होणाऱ्या सार्वजनिक कार्यक्रमांचं कौतुक स्वतः राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदेसह अनेक राजकारण्यांनी देखील मॅनेजमेंटचं कौतुक केलं होतं. पालकमंत्र्यांच्या अतिशय जवळचे असल्यामुळे वाल्मिक कराडांनी अल्पावधीतच लोकप्रियता मिळवली. dhananjay munde यांचे वडील पंडित अण्णा मुंडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना walmik कराड यांच्या स्वीय सहकार्याप्रमाणेच ते काम करायचे. अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या बीड जिल्ह्यातील संदेश यात्रेची धुरा धनंजय मुंडेंकडे त्यावेळी सोपवली होती. तेव्हा त्या संदेश यात्रेचे नियोजन हे walmik कराड यांनीच केले होते. परळीत वैजनाथ येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन यात्रेत शरद पवार म्हणाले होते की गेल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत मी इतकी नियोजनबद्ध अफाट सभा बघितली नाही. यासाठी dhananjay munde हे अभिनंदनास पात्र आहेत. दरम्यान एकनाथ शिंदेसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील परळीतील आयोजित करण्यात आलेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली होती. एवढेच काय तर dhananjay munde भाजपमध्ये असताना भारतीय जनता युवा मोर्चाची पहिली शाखा देखील walmik कराड यांनी स्थापना केली होती. सुरुवातीला परळी मतदारसंघात काम करणाऱ्या walmik कराड यांनी dhananjay munde पालकमंत्री झाल्यानंतर जिल्हाभर ओळख निर्माण केली होती. तत्कालीन नगराध्यक्ष सोमनाथ हालगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवून ते परळीचे नगराध्यक्ष देखील झाले होते. walmik कराड यांनी जिल्हा नियोजन समितीवर विशेष सदस्य, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष, परळी नगरपालिकेचे गटनेते अशी पदही भूषवलीत, असंही येथे नमूद करण्यासारखी गोष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी बी बी सी मराठीला सांगितलं होतं की संतोष देशमुख यांची हत्या ज्यांनी केली आहे त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे. मात्र या प्रकरणात विनाकारण राजकीय हेतूने प्रेरित होऊन आरोप केले जात आहेत हे चुकीचं आहे. यामध्ये राजकारण आणून विषय भरकटत चाललेला आहे. मी जिल्हाध्यक्ष असल्यामुळे सी I डीने मला चौकशीसाठी बोलावलं होतं. walmik कराड माजी नगराध्यक्ष होते आणि राजकारण आणि समाजकारणात सक्रिय होते आणि आहेत. ते धनंजय मुंडेंचे पी आर ओही होते. त्यामुळे जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही त्यांना भेटायचो. या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे यांना आम्ही पक्षातूनही तात्काळ काढून टाकले.
walmik Karad हे पक्षाच्या कोणत्याही पदावर नव्हते. मी दोन हजार एकवीसलाच पक्षाचा अध्यक्ष झाल्यापासून त्यांना ओळखतोय हे मी पोलिसांना सांगितलं आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी बी बी सी मराठी या यूट्यूब वृत्तवाहिनीला सांगितलं होतं. थोडक्यात काय तर Gopinath मुंडेंच्या घरी काम करून सुरू झालेला walmik Karad यांचा प्रवास आता एका खुनाच्या प्रकरणात राज्यभर चर्चेत आलेल्या नावापर्यंत येऊन पोहोचलाय. आशा करतो की walmik Karad नेमकं कोण आहेत, वाल्मिक कराडांची नेमकं पार्श्वभूमी नेमकी काय आहे, walmik Karad हे Gopinath मुंडेंच्या जवळ कसे आले, या सर्वांची उत्तरं तुम्हाला सविस्तर मिळाली असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि तुमची काय प्रतिक्रिया असतील, कमेंट्स असतील, अवश्य तुम्ही कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद. मी Sushant Gavali.